कागल तालुका कृषी कार्यालयाला किसान काँग्रेस जिल्हाध्यक्ष सागर कोंडेकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत भेट दिली. तालुका कृषी अधिकारी शेखर थोरात यांच्याशी बोलताना खरीप हंगामातील बी बियाणांच्या गोंधळाबाबत ऑनलाईन पोर्टल सर्व्हर डाऊनमुळे शेतकऱ्यांची झालेली कुचंबणा, नोंदणीकरिता शेतकऱ्यांची झालेली परवड आणि या सगळ्यातून पात्र अपात्र आणि प्राधान्यक्रम यानुसार मिळणारे अनुदानित बियाणं. जून महिन्यातील 16 तारीख आली, पाऊस सुरू होऊन 15 दिवस झाले तरी अजून शेतकरी बियाण्यांच्या प्रतीक्षेत बांधावर वाट पाहतोय. यासाठी तुम्ही काय करत आहात असं जाब विचारला. मशागतीच्या कामातून शेतकऱ्यांचं ऑनलाईन नाव नोंदवण्यासाठी केलेल्या धावपळीचा त्याचा नाहक मनस्ताप आणि भुर्दंड सहन करावा लागला तरी देखील त्यांच्या पदरात वेळेत बियाणं पडलेलं नाही. हे सर्व पाहता महायुती शासन शेतकऱ्यांप्रती, शेतीप्रती किती उदासीन आहे हे दिसून येतं. कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं की आज सायंकाळपर्यंत शेतकऱ्यांना भुईमुगाचं बी उपलब्ध होईल. वास्तविक महायुती सरकारनं सरसकट शेतकऱ्यांना खरीप हंगामातील पेरणीसाठीची बियाणं उपलब्ध करून द्यायला हवी होती, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली असून या प्रसंगी आंदोलनाचा इशारा दिलाय. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.